कणकवली शहरातील फोंडाघाट येथील I T I समोर रिक्षा आणि बाईकस्वार एकमेकांना आदळून अपघात झाला. गुरुवारी तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी साधारण साडेदहा ते पावणे अकराच्या सुमारास हा अपघात घडल्याची माहिती मिळाली. I T आयमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यानं I T आयकडे जाण्यासाठी आपली बाईक वळवत असताना समोरून येणारी रिक्षा न दिसल्यानं हा अपघात घडल्याचं समजतंय. मात्र या अपघातात रिक्षा बाजूच्या गटारात कलंडल्यानं रिक्षा चालकाला दुखापत झाली आहे.